अनेक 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 शिक्षक आले, अनेक अनेक शिक्षिका आल्या, अनेक अनेकांनी त्यांचं एक हे दाखवायचा प्रयत्न केला. मला कसं वाटत होतं की हे कधी ना कधी आपल्या काळात एक वेळ घडलंच पाहिजे. हे पहिलंच पुष्प आहे की माझ्या काळात आज शेवटच्या माझ्या क्षणी आज घडत आहे. मला इथला आनंद झाला, इथला आनंद झाला की मी तुमचे आभार कधीही विसरू शकत नाही. लक्षात, ज्या वेळेस मी 1995च्या दरम्यान सरपंच झालो, 95पासून माझी सुरुवात आहे. तर आज काय तर अनेक शिक्षक आले, अनेक अनेक हे आले, अनेक अनेक मी त्यांच्याबरोबरच आहे, आजच्या शिक्षकाबरोबर बी आहे आणि त्या माझ्या काळच्या शिक्षकाबरोबर बी आहे. मी माझे स्वप्न रंगवत आलो, मी माझे स्वप्न रंगवत आलो की मी माझी शाळा अशी घडली पाहिजे माझ्या डोळ्यासमोर की मला दिसता क्षणी समाधान वाटलं. म्हणून आजच्या याच्यातूनच सांगतो की आता असं नाही आहे की मी कोणाची प्रशंसा करत नाही किंवा कोणाची काही हे करत नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर याची देई याची डोळा जर माझ्या डोळ्यासमोर जर घडताय आणि मी माझ्या डोळ्यासमोर पाहतोय, हो किती आनंद आहे ना तुम्ही इथं बसलेले, किती समाधानी म्हणून तुमचे आहे. तुमचं समाधान हेच आमचं पुण्य आहे, बाकी दुसरं काही नाही. म्हणून आज मॅडम आणि प्रदीप सोनवणे सर, अशोक पाटील सरांना तर चांगलंच ओळखलं तुम्ही नव्ह. आता बोल्यामध्ये जर म्हटलं तर कोण? अशोक पाटील बोलायमध्ये. पण अशोक पाटील आणि नागरगोजे सर यांनी जे मोठे घडवून आणलं त्यांचे मी काय बोलून बोलावं लागत नाही, पण बोलतो की त्यांचे मी कधी हे गुण विसरणार नाही. माझ्या गावाची एक त्यांनी पहिलीच शोभा माझ्या डोळ्यासमोर घडवून आणली, त्याच्यामध्ये माझं फार मोठं समाधान झालं. सर आज विचार करा काहीतरी हिच्या या एवढ्या याच्यातून जर म्हटलं तर जुने माझे मित्र, माझे जुने मित्र सुद्धा इथं बसलेले असतील. जुने मित्र म्हणजे आता नवीन आले त्यांच्या ओळख तर तुम्ही दिलाच, कोणी रायगड आलं, कोणी कुठून आलं, कोणी कुठून आलं. मला किती आनंद वाटला हो की एवढ्या दुरून आमच्या केंद्रामध्ये, शहापूर केंद्रामध्ये शिकवण्याकरता एवढे याच्याकरता तुम्ही एवढे हे करताय, त्याबद्दल मी तुमचा दिल. मी आता अनाडी माणूस आहे, मी असं नाही की मला भाषण येतं म्हणून मी भाषण करतो, कधी करत नाही, पण मला तुम्ही संधी दिली दोन शब्द बोलायचे म्हणून बोलत आनंदाच्या भरामध्ये मी बोलायला लागलो. आणि म्हणून सर असावे. आता तुमच्या सगळ्यांचे मी प्रामाणिकपणे फोन घेतला, कोणाच्याच तोंडाचा नूर काही असा नाही आहे, सर्वांचा नूर असा समाधानी आहे. म्हणजे तुम्ही समाधानी मनानं, समाधानी अंतःकरणानं माझ्या गावातीलच काय, माझ्या केंद्रातील सर्व मुलं वर त्यांना तुम्ही पुढं पाठवल्याशिवाय राहणार नाही. हे मी आज म्हणून मी तुम्हाला सर्वांची मनपूर्वक आभार मानतो. व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.